माझा उल्लेख केलेला आहे किंवा ते खोकं दाखवलेलं आहे, त्याच्यावरती फोटो टाकलेला आहे, याच्या बाबतीत त्यांनी विधान पाठीमागं घ्यावं, बिनशर्त माफी मागावी, अन्यथा श्री आमदार श्री धंगेकर यांच्या विरोधात सुद्धा अशाच पद्धतीची न्यायालयीन कारवाई ही या ठिकाणी केली जाईल. मी आज राज्याचा एक मंत्री म्हणून माध्यमांच्या मार्फत परत श्रीमती अंधारेंनी काल पुण्यामध्ये माझ्या नावाचा उल्लेख केला, त्यामुळं एक अवमानकारक याचिका प्रलंबित असताना तसाच परत परत उल्लेख करून श्रीमती अंधारेंनी एक प्रकारे न्यायालयाच्या न्यायालयीन प्रक्रियेला सुद्धा आपण जुमानत नाही हे दाखवून दिलेलं आहे. ही एक बाजू. आणि काल जो राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये कार्यालयामध्ये जाऊन जो प्रकार विधानसभा सदस्य श्री धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी केलेला आहे, त्यांना आजच या ठिकाणी नोटिशीची प्रत माझ्याकडे आहे. आजच माझ्या वकिलांच्या मार्फत मी त्यांना कायदेशीर नोटीस डिफमेशनची बजावलेली आहे. तीन दिवसामध्ये या प्रकरणामध्ये जो उल्लेख जो त्या ठिकाणी त्यांनी माझा उल्लेख केलेला आहे किंवा ते खोकं दाखवलेलं आहे, त्याच्यावरती फोटो टाकलेला आहे, याच्या बाबतीत त्यांनी विधान पाठीमागं घ्यावं, बिनशर्त माफी मागावी, अन्यथा श्री आमदार श्री धंगेकर यांच्या विरोधात सुद्धा अशाच पद्धतीची न्यायालयीन कारवाई ही या ठिकाणी केली जाईल. मी आज राज्याचा एक मंत्री म्हणून माध्यमांच्या मार्फत राज्यातल्या जनतेला नम्र विनंती करत आहे, आवाहन करत आहे की अशा पद्धतीचं श्री धंगेकर आणि श्रीमती अंधारे यांनी केलेलं वक्तव्य हे निराधार आहे, याच्यात कुठलंही तथ्य नाही, त्यांच्याकडे कुठलेही पुरावे नाहीत. केवळ आणि केवळ स्टंटबाजी करण्याचा एक केविलवाणा प्रयत्न आमदार धंगेकर आणि उबाठाच्या श्रीमती अंधारे ह्या ठिकाणी करतायत. त्यांनी तीन दिवसात जर याच्या बाबतीतला खुलासा केला नाही तर पाठीमागं ललित पाटील केसमध्ये जशा पद्धतीनं मी कायदेशीर कारवाई न्यायालयामध्ये केलेली आहे तशीच कारवाई कायदेशीर त्यांच्यावरती या ठिकाणी केली जाईल. याचबरोबर माझ्या राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत पुण्यातलं अगरवाल प्रकरण घडल्यानंतर ज्या ज्या कारवाया केलेल्या आहेत राज्यामध्ये सर्व भागांमध्ये, किंबहुना इथून पुढे ज्या कारवाया करायच्या आहेत त्याच्या बाबतीतलं इनपुट, त्याच्या बाबतीतली माहिती, त्याच्या बाबतीतलं नियोजन मी माझ्या विभागाला घेऊन या ठिकाणी केलेलं आहे. उद्या या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन राज्य उत्पादन शुल्क काय उपाययोजना आचारसंहिता संपल्या संपल्या करणार आहे त्याच्या बाबतीतली स्वतंत्र पत्रकार परिषद उद्या या ठिकाणी मी घेणार आहे.